Malshej हिल प्रॉपर्टी मुरबाडमध्ये आता आपण आता एक नवीन प्लॉट घेऊन आलेलो आहोत. आपण आता जो प्लॉट बघणार आहोत तो फोर्टी एकर्स, चाळीस एकरचा असा हा प्लॉट असणार आहे. जागेमध्ये कंस्ट्रक्शन केलेलं आहे. रिव्हरपासून साधारणतः अर्धा किलोमीटरवर अंतरावर हा प्लॉट आहे. एकदम या प्लॉटचा व्ह्यू माउंटन व्ह्यू प्लॉट आहे. तरी आपण बघू शकतो मित्रांनो, हा पूर्ण जागेच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे आपण. हे जागेमध्ये कंस्ट्रक्शन केलेलं आहे. पूर्ण असा हा चाळीस एकरचा टेबल प्लॉट हे बघू शकता तुम्ही. माउंटन व्ह्यू, एकदम प्राईम लोकेशनवाला हा प्लॉट आहे. चाळीस एकरचा असा हा टेबल लँड मित्रांनो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे Malshej हिल प्रॉपर्टी मुरबाड. जागेमध्ये आठ एच पी लाईनची पाण्याची न नदीवरून लाईन आणलेली आहे. हे बघू शकता तुम्ही. हे पंप हाऊस एरिया आहे. पूर्ण टेबल अशी जागा, एक रिव्हरपासून साधारणतः एक अर्धा किलोमीटर, पाचशे मीटर अंतर रिव्हर प्लॉट असा हा सुंदर टेबल प्लॉट आहे मित्रांनो. एकदम प्राईम माउंटन लोकेशन या प्लॉटसाठी आहे. बघू शकता तुम्ही प्लॉटिंग, फार्म हाऊस जागेमध्ये. हे बघू शकता तुम्ही, बोरवेलसुद्धा पंप हाऊस केलेला आहे. टेबल अशी जागा आहे मित्रांनो. चाळीस एकरचा असा हा प्लॉट आहे. हा बघू शकतो मित्रांनो तुम्ही, पूर्ण टेबल असा हा प्लॉट. या प्लॉटचा रेट आपण कोट करत आहोत सोळा लाख पर एकर. एकदम माउंटन व्ह्यूवाला प्लॉट आपण बघू शकतो मित्रांनो. एकदम टेबल असा हा प्लॉट. तर आपण या प्लॉटमध्ये इंटरेस्टेड असाल तर कृपया आम्हाला संपर्क करा. छान असा हा प्लॉट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.